मुंडेंना मंत्रिपद मिळणार की नाही मिळणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच, पण माणिकराव कोकाटेंच्या मंत्रिपदावर मात्र गंडांतर आलंय. कोकाटेंचा राजीनामा घ्यावा म्हणून विरोधक आक्रमक आहेत. सरकारची बदनामी सुद्धा होते म्हणून भाजप नाराज आहे आणि सतत चुका केल्यामुळे अजित पवारांकडून अभय मिळण्याची शक्यता सुद्धा मावळली आहे. अशा परिस्थितीत माणिकराव कोकाटेंनी थेट शनिदेवाला साकडं घातलंय, शनिदेवाकडे धावा केलाय. कोकाटेंनी शनिदेवाचरणी नेमकं काय साकडं घातलंय आपण पाहूयात.
निवृत्ती हे तवे शनिमांडळ तीर्थक्षेत्रे साडेसाती मुक्तिस्थाने शनैश्चर देवता देवालये अभिषेक करिष्ये.
निवृत्ती हे तवे शनी मांडव साडेसाती शनैश्चर देवता देवालये अभिषेक करीशे. अर्थात साडेसाती सोडवणाऱ्या शनिमांडव गावच्या शनिदेवा तुला अभिषेक करतोय.
मुक्तिस्थाने
साडेसाती सुटू दे, दुष्टचक्र हटू दे, विघ्न दूर होऊ दे, असा धावा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शनिदेवाचरणी केलाय.
देवता देवालये करिष्ये.
शनिदेवाच्या पुजाऱ्यांनी वरवर असंच साकडं घातलेलं दिसतंय, पण कोकाटेंच्या मनातलं गाऱ्हाणं थोडंसं वेगळं आहे. आरोपांचं जाळं फिटू दे, विरोधकांचा पिच्छा सुटू दे, वरिष्ठांची कृपादृष्टी कायम राहू दे आणि कधी नव्हे ते मिळालेलं मंत्रिपद टिकू दे, असा कोकाटेंच्या अंतर्मनाचा आवाज आहे. ऑनलाईन रमी गेम नंतर कोकाटेंच्या मागे साडेसाती लागली आहे. हेच साडेसाती सोडवण्यासाठी कोकाटेंनी नंदुरबारच्या शनी मांडव गावातलं प्रसिद्ध शनी मंदिर गाठलं.
मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.
भर सभागृहात ऑनलाईन रमीचा डाव खेळणं माणिकराव कोकाटेंना चांगलंच भोवलंय. विरोधकांकडनं राजीनाम्याची मागणी तीव्र झाल्यानंतर कोकाटेंचा कृषी खात्याचा भार काढून घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार माणिकराव कोकाटेंचं कृषी खातं काढून घेतलं जाईल, बदल्यात त्यांना दुसऱ्या खात्याचा भार सोपवला जाईल. कृषी खात्यासाठी दत्ता भरणे किंवा मकरंद पाटील यांच्या नावाचा विचार सुरू आहे. अजित पवार आणि सुनील तटकरे या संदर्भात पुढील 48 तासात चर्चा करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
मंत्रिपद हिरावलं जाणार म्हटल्यावर कोकाटेंची चलबिचल वाढल्याचं दिसतंय. अशातच विरोधक कोकाटेंच्या पाठीवर ठाण मांडून बसले.
म्हणजे तुम्ही चुका करा आणि मी तुमच्या पाठीशी आहे असं कधीही शनी देवता त्या ठिकाणी म्हणत नाहीत. आता तुम्ही जर बघितलं तर त्यांच्या विभागामध्ये जी पीडा लागलेली आहे, एक तर कृषी विभागाला पीडा लागली आहे, त्याच्याचबरोबर सामाजिक न्याय विभाग जो आहे शिरसाट साहेबांचा त्याला सुद्धा पीडा लागली, भ्रष्टाचार तिथं चालू आहे. मी उलट शनिदेवताला त्या ठिकाणी प्रार्थना करतो.
पण शनिदेवाची पूजा केल्याचा थोडाफार गुण येताना दिसतोय, कारण विरोधकांनी पूजेवरनं निशाणा साधल्यानंतर चक्क भाजपचे नेते कोकाटेंसाठी धावून आले.
तर मला सांगा, मी आता आई जगदंबेची पूजा करून आलो, त्यामुळं पूजाही करायला मनाई आहे, त्यांची भावना आहे. शेवटी धार्मिक काम, धार्मिक प्रतिष्ठान अनुष्ठान करणं, धार्मिक प्रतिष्ठानाचे निर्माण करणं आणि धार्मिक अनुष्ठान करणं हे आपापल्या प्रत्येकाचा देव वेगळा आहे, प्रत्येकाचा परमेश्वर वेगळा आहे आणि प्रत्येकाच्या कुणाशी तुलना कुणाशी होऊ शकत नाही.
बरं, मंत्रिपद जाणार म्हणून कोकाटेंच्याच मनात भीती नाहीये. संजय शिरसाटही थोडेसे धास्तावले. त्यांनी तर 8 दिवसांपूर्वीच शनी शिंगणापूर गाठलं होतं. येत्या 2 दिवसात मंत्रिमंडळात कोण राहणार आणि कोणाला डच्चू मिळणार याचा फैसला होणार आहे. पण शनिदेवाचा धावा करणाऱ्या या मंत्र्यांवर शनिदेव प्रसन्न होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Prashant Zaveri, NDTV Marathi, Nandurbar.